नमस्कार सगळ्यांना. आणि चला बघा आता मी चालले, थंडी वाजती म्हणून सगळं घुमटून बिमटून घेतलंय. आणि आता जाताना स्वेटर पण घातलाय, पाय मोजे पण घातल्यात, कारण की गेल्या वेळेस माझी लई म्हणजे लई हालत झालती बेकार. तर म्हणलं आपलं स्वेटर घालून जावं, कान पण बांधावा, कारण की आतापासूनच गार लागतंय मरणाचं. आणि आज सकाळ सकाळ काम बी झालंय माझं सगळं, का कपडे धुवून धुतलेत मी असल्या गारट्यात, सकाळ सकाळ जायचंय म्हणून लवकर. तर चला आता आम्ही निघतो, बारा वाजता दवाखाना बंद होईल. कानाला काय झालंय काय माहिती, थंडीनं असं कडकलं की कान खाजवतंय. तर ह्यांनी पण रिक्षा बिक्षा पुसून काढली सगळी, नीट नाटकी ठेवली, पाय मोजे पहिलं घातलं, सुपली पण घेतली. आता सरकतच जाणार आहे, तुम्ही बघताल मला. आणि बघू आता मी दवाखान्यात गेल्यावर तुम्हाला सगळी मी अपडेट देत राहील, काय काय होतंय काय काय नाही होत सगळं सांगणार तुम्हाला. बल बंद केलं का हो? घरातला केला का बल? बल बंद केला का? चला मग, तर चला आता आम्ही निघतो. आलो बघा बाहेर, आताच बसायचं रिक्षात. आज काय माही नाही व्हिडिओ काढायला, माही असल्यावर काढते व्हिडिओ, आज काय माही नाही, त्यामुळे आज व्हिडिओ नाही आज घेतला रिक्षातला. तर चला आलो बघा आम्ही अकलूजमध्ये. एवढी थंडी वाजती मरणाची, चोवीस तास असं खाली बसून असल्यामुळं फरशीवर अंगातला गारवाच जाईना माझ्या, कसलाच गारवा जाईना. बघा आम्ही इथं बसलोय निवांत. आता तिकडे तोंड करा की, इथं बसलोय, आमचं काम झालंय आता, डॉक्टरकडचं तर झालंय काम. बिगर खाता पिता येऊन बसलोय सकाळ सकाळ दवाखाना चालू.
कुठं
ठीक आहे, गेले की पुढं.
कुठं आहे?
तर बघू शकताय असं पटांगण आहे बघा दवाखान्याच्या पुढचं सगळं, आणि अकलूजचा सरकारी दवाखाना असं आहे. आणि ही ताई आहे ना समोर बसलेली, ती जरा म्हणजे हे आहे थोडंसं, त्यामुळे ती एकटीच बसली होती. आणि मला विचारत होती, दीदी तू कुठली आहे, दीदी तू कुठली आहे.
एक तास झालं इथं बसलोय.
म्हणलं मी इथलीच आहे म्हणलं, अकलूजमधलीच.
एक तास
तर म्हणली माझा मामा पण राहतो इथं, माझा मामा पण राहतोय. म्हणलं होय. मग तिथं बसून परत घरी आलो होतो आम्ही.
बसलोय नुसतं इथं, काय होतंय काय माहिती.
तर नमस्कार सगळ्यांना, आणि कसे आहेत सगळे? आज मी लई खुश आहे, म्हणजे लई खुश आहे. ज्या गोष्टीचा माणूस पाठपुरावा करतो ना, म्हणतात ना थोडं यश यश येतं, म्हणजे म्हणजे अपयश येतं, पण खचून न जाता उभा राहायचं, नक्कीच यश येतं. तर नक्कीच यश मिळालं आहे मला आज. आणि माझ्या जे फेऱ्या मारल्या त्यालासुद्धा म्हणजे कुठंतरी हिरवा कंदील लागला आहे आज. <laughs> आज लय आनंद बी झाला आहे, आज म्हणजे आनंद झाला आहे. पण चला सांगते तुम्हाला, व्हिडिओ पूर्ण बघा कंटिन्यू. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.
जर माझे कोण अपंग बांधव असलेल तर त्यांनासुद्धा समजेल, म्हणजे माहिती त्यांनासुद्धा मिळेल माहिती. तर माझं जे सर्टिफिकेट होतं चाळीस टक्क्यावरचं ती वाढवून बघू आता किती भेटते मला किती नाही. पण आता ही पहिलं जे आहे ती अगोदर डिसमिस करावं लागते आणि नंतरून दुसरं देणार आहे. तर मग मी आता आताच तर काही सांगू शकत नाही, पण मी आता निर्णय नाही घेतला तर हा निर्णय मला मार्च एंडच्या नंतर घ्यायचा आहे. म्हणजे ही जर डिसमिस करायचा असेल तर मला मार्च एंडच्या नंतरच डिसमिस करावं लागेल, कारण की मार्च एंडला तिथं अपंगाची नाव दाखवावं लागते, म्हणजे नोंद दाखवावं लागते तिथं मार्च एंडच्या ह्याच्यात. मग त्यामुळं मी आत्ता काय सर्टिफिकेट डिसमिस करू शकत नाही, तर मी मार्च एंडच्या नंतर हा निर्णय घेणार आहे. तर बघू आता नंतरून तुम्हाला सांगेलच. तर जे कोण असतील म्हणजे माझ्यासारखी, त्यांना दोन माणसांची जर गरज असेल आणि त्यांना टक्केवारी कोणाला जर कमी भेटली असेल तर नक्कीच त्यांनी पण माझी म्हणजे त्यांना विनंती आहे की तुम्हीसुद्धा करून घ्या, कारण की फायदा आपला आहे तर आपला फायदा का बुडवायचा. तर कोणता फायदा आहे ती पण सांगते तुम्हाला. तर निर्वाह भत्ता भेटतो जिल्हा परिषदकडून आपल्याला, काय महिन्याचा असेल ते नाही, जिल्हा परिषदकडनं, तीच पंचायत समिती, जिल्हा परिषद पंचायत समिती एकच की का वेगळी असती?
पंचायत समिती. वेगळी असते.
वेगळी असती. हां
पंचायत समिती वेगळी आणि जिल्हा परिषद वेगळी.
हां मग असं वेगळं काहीतरी भेटतंय आपल्याला, म्हणजे आपण कशाला सोडायचं. आता मला काही एवढी माहीत नाही बरं का त्याच्यातली, आपल्याला काही माहिती पण नाही त्याच्यातली एवढी, पण आपण कशाला सोडायचं आहे ते घ्यायचं आपण आणि पाठपुरावा करायचा कुठल्या पण गोष्टीचा. होतं आपलं सगळं सक्सेस, नाही असं नाही काय ह्या जगात माहिती आहे का, आईबाप सोडलं तर आपल्याला सगळं भेटते, काय नाही असं नाही भेटत, फक्त आईबाप भेटत नाही. तुम्ही कुठं बी जा जगाच्या बाजारात, आईबाप फक्त भेटत नाही, तर नाही तर सगळं भेटतंय, कागद भेटतोय, सगळं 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 भेटतंय, गेलेलं सगळं पुन्हा भेटतंय, पण आईबाप फक्त भेटत नाही. तर तर चला, कुणा कुणाला आजचा व्हिडिओ माझा आवडला मला नक्कीच सांगा कमेंट करून, कारण की आज मला एवढं हसायला येतं या की हसा म्हणजे हे डोळं दिसतात का तुम्हाला? हो का, म्हणजे आनंद म्हणजे वेगळाच असतो माणसाचा. माणसाला दुःख झालं तरी रडायला येतं ना, आनंद झाला तरी पण रडायला येतं, डोळ्यात पाणी येतं. तर माझ्या पण तसंच डोळ्यात पाणी.